नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आता रात्रीचे वाजलेत बघा, 7:15 वाजलेले आहेत आणि मी विरांशसाठी, विरांश गेलेल्या दवाखान्यात, तर विरांशसाठी मी करते पोळीचा पास्ता. तर त्यासाठी काय केले होते, 15-20 मिनटापूर्वीच ही कणिक तिंबून ठेवलेली होती, म्हणजे पीठ मळून ठेवलं होतं. गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये एक चमचा चांगलं तूप टाकलेलं असं आणि मीठ टाकलेलं होतं आणि सगळं मळून घेतलं छानपैकी आणि घट्ट, थोडंसं घट्टसर मळून घेतलं. आणि हे पहा, आणि त्याच्यातच छोटे छोटे हे पोळीसारखी पोळी लाटलेली आहे आणि ह्या वाटीने एकसारखे ना गोल गोल मी हे करून घेणार आहे, गोल गोल असे काप म्हटले तर चालेल. आपण ह्याला वरणफळाला कसं करतो, आपण चौक हे त्रिकोण त्रिकोण असं करतो, तसं नाही करायचं. चौकोन चौकोन करतो असं उभे उभे, तसं नाही करायचं. तर हे अशा आपण कुठल्याही शेपचे आपण पास्ता करू शकतो. तर मी आता हे सगळे ह्या वाटीने सगळे असे गोल गोल काप असे आकार एकसारखे करून घेणार आहे. हे पहा, आता बघू मला जमतंय की मी पहिल्यांदाच करणार आहे. मी रसिकाला मागाशी म्हटलं जातानाच की रसिका मला ते पाठव गं, मी गव्हाच्या पिठाचे पास्ता करते, गव्हाच्या पिठाचा. विरांशला असला काहीही आवडत नाही, विरांशला भाजी पोळी तेच लागतं, भात पण खात नाही, भात कधीतरी असा अगदी बळबळ खाल्ला जातो. हे बघा, हे पहा, असे मी हे तुकडे असे गोल गोल करून घेतलेले. आता मी दाखवते ह्याच्यापुढे मला जमतं का पहा आणि कमेंट्स करा. चला, नवीन ट्राय करायला काय हरकत नाही आहे. हे पहा, अशा प्रकारचे मी शेप तयार करून घेतले पास्ताचा. आणि कढईमध्ये बघा इकडे पाणी उकळायला ठेवणार आहे आता, आणि कांदा टोमॅटो हे फ्राय करून तुपामध्ये फ्राय करते. हे बघा, कांदा टोमॅटो आणि तूप टाकलेलं आहे. तर हे थोडं फ्राय करून घेते, चांगलं परतून घेते, थोडंसं रेडिश होईपर्यंत, लाल होईपर्यंत. आणि यामध्ये अजून ना हे टाकायचं आहे, लसूण टाकायचं आहे, लक्षातच येईना. आणि ढोबळी मिरची पण सांगितलेलं आहे, पण मी ढोबळी मिरची टाकत नाही, विरांश लहान आहे, खाऊ शकत नाही तो ढोबळी मिरची. तर हे बघा, इकडे पाणी उकळत आहे, तर मी हे केलेले पास्ता ह्याच्यात टाकते. थोडंसं उकळून घ्यायचं त्याला.
हे बघा, पाण्याला तर उकळी फुटलेली आहे, अजून कसे वरती येईना. चला इकडे पण आहे बघा, कांदा टोमॅटो तूप घालून मी आता फक्त विरांश पुरतंच केलेलं आहे. जमतं का नाही बघू, आणि विरांश आवडीने खाल्ला तर बरं आहे. चला केलं तर आहे. हे पहा इकडे पाणी उकळतंय आणि आपण टाकलेले हे पास्ते पण उकळतात, बघूया आता. आणि ह्यामध्ये मीठ, थोडी हळद, मीठ आणि लसूण, एक दोन लसणाचे कुड्या ह्याच्यामध्ये घालायच्या. हे बघा पास्ता मी उकडून घेतलेला आहे पाण्यामध्ये. आणि इकडे आता ही ग्रेव्ही, ह्याची ग्रेव्ही तयार करायची. हे पहा, मी थोडं थंड होऊ देते, गार होऊ देते थोडं. मग गार झाल्यानंतर मग मी मिक्सरमधनं काढेन. तोपर्यंत आमचा स्वयंपाक करून घेणार आहे. इकडे विरांशला तिमलेलं तिखट आहेच आहे, त्याच्यात 2 पोळ्या करून घेणार आहे आणि माझ्यासाठी भाकरी. कुकर लावते मी, डाळ फ्राय, भात वरण कुकर लावणार आहे आणि डाळ फ्राय करेन. बघूया आता, माझं तर मत आहे डाळ फ्राय करायचं. तोपर्यंत इकडं हे ग्रेव्ही करण्यासाठी हे मिश्रण आहे ते गार होऊन जाईल. ताप बीप काहीच नाही. विरांश आमच्या दवाखान्यात जाऊन आला.
साधं आहे बरं एकदम.
हां काय?
चिकन पॉक्स आहे. चिकन पॉक्स आहे ते वॅक्सिन.
हां चिकन फॉक्स. ए ते दार बंद कर बाथरूमचं.
ए म्हणा आजीला तुला टुचू.
कुठं टुचू दिलं बघू, बघू का विरांश राजाला कुठं टुचू दिलं? हां तिथं टुचू दिलं. मी तुला काय गंमत केली बघ. हे बघा तूप पहिला कढाईमध्ये तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी ही ग्रेव्ही टाकलेली आहे या तुपामध्ये कढईमध्ये. आणि ह्याच्या हे बघा यामध्ये थोडं पाणी घालून घेणार आहे. आता या मिश्रणामध्ये मी आता थोडंसं दूध टाकते. हे पहा याच्यामध्ये थोडंसं मिल्क म्हणजे घातलेलं होतं, थोडंसं मिल्क टाकलं आणि हे बाकीचे सगळे हे पास्ते टाकून घेतलेत. आता हे आणायला गेलेले आहेत, त्यात पनीर किंवा आता चीज पण किसून टाकलं तर चालतं. तर आता मी चीज किसून टाकेन.
रसिका तू बघ हा चव त्याच्यात. आता झाकण ठेवते. हे पहा इकडं विरांशचा गव्हाचा पास्ता तयार आहे. आता याच्यावर चीज किसते. इकडे हेल्दी विरांशला हेल्दी पास्ता तयार.
ही आजीने पास्ता केलाय.
चला चमचा चमचा द्यायचा का?
वाव,
चमचा द्यायचा बाबूला?
मी खायला घालते.
हां चमचा देऊ का त्याला? थांब.
वाव, चमच्याने खातो.
हां चमचा एक त्याला फक्त टेस्ट लागो तोंडात.
छी, तिखट नाहीये,
तिखट नाही ना नो, ते टेस्ट बघ मम्मा, तू पण बघ म्हणजे त्याला खाईल तो.
मम्मा हे तिखट आहे.
नाही राजा.
तिखट नाहीये.
तर चला विरांशला चमचा देते, बघू आता खातो का तो.
ये
हे म्हणून चमचा.
गरम आहे विरांश.
कोमट आहे, कोमट आहे, कोमट आहे.
धर,
आ चीज घातलं, cheese. Wow, cheese pasta, cheese pasta मनूचा.
पुढे सरकते.
आवडला का नाना? आवडला का नानाला आमच्या?
गरम आहे, गरम आहे, थांब मी फुंकते.
विरांशला टुचू केलं ग लेकराला.
बघ बरं.
<laughs> विरांशला आम्ही दवाखान्यात पाठवलं, पण डॉक्टरांनी सांगितलं काही नाही, फक्त घशामध्येच थोडंफार हे आहे. चला तर बरं वाटलं विरांशला काय सर्दीचं म्हणजे कफ बीप नाही आहे.
गार आहे. ह्याच्यात चीजच. Wow, yummy.
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. Bye bye, take care.
फुंक करते.